लोहा कंधार मतदारसंघात बहीण आणि भावामध्ये विधानसभेची निवडणूक होणार हे जवळपास निश्चित झाले. शेकापच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा तथा विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी आशाताई शिंदे यांनी स्वतः निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली. आपल्या वाढदिवसादिवशी त्यांनी ही घोषणा केली. यावेळी त्यांनी लोहा कंधारमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केले. मतदारसंघात भावी आमदार म्हणून बॅनर देखील लागले आहेत. जागोजागी त्यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला. दरम्यान वाढदिवसानिमित्त कंधारमध्ये कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाऊ विरुद्ध बहीण अशी निवडणूक होणार असली तरी आमच्या दोघांचे पक्ष वेगवेगळे आहेत. कोण कोणावर उपकार केले हे सर्वांनाच माहिती आहे, तेव्हा कोण विसरले हे त्यांनीच आत्मचिंतन करावे असा टोला आशाताई शिंदे यांनी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना लगावला. आशाताई शिंदे या माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या भगिनी आहेत.
हो.
आणि आज सामाजिक उपक्रम भरपूर राबवले आहेत. आपण काय सांगाल आपल्या वाढदिवसानिमित्त?
नाही, आज वाढदिवस आहे. कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यात जास्तीत जास्त महाप्रसाद, अन्नदान असं केलेलं आहे. झाडे लावणे, वह्या वाटणे, आता एक काहीतरी चक्की पण एक जण देणार आहे. अशा टाईपचे कार्यक्रम वाढदिवसाला करत आहेत. मी समाजसेविका असल्यामुळे माझा कल त्याच्याकडे जास्त असतो की सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये.
आगामी काळात विधानसभेच्या निवडणूक आहेत, काय सांगाल?
हो, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, म्हणजे लागतातच आहेत, आता 2 महिन्यात होणार आहेत. त्याच्यात सगळ्यांची इच्छा आहे की म्हणजे 90% लोकांची इच्छा आहे की ताई तुम्ही उभं राहा. पूर्ण म्हणजे लोहा कंधार तालुक्याचीच नाही तर नांदेड जिल्ह्यातले सगळ्याच जणांचे फोन येतात, ताई ताई यावेळेस तुम्ही उमेदवार उभं राहा. तर नक्कीच म्हणजे पक्षश्रेष्ठी त्याचा विचार करतील असं मला वाटतं.
आमदार श्यामसुंदर शिंदे तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत असं सांगितलं जातं आणि एक दुसरीकडे जर बघितलं तुमचे सख्खे भाऊ रिंगणामध्ये उतरत आहेत.
हो, आता शिंदे साहेब तर माझ्याच पाठीमागे उभं राहणार, कारण मी त्यांच्या पाठीमागे उभी आहे म्हणल्यानंतर त्यांना गरजेचं आहे. आणि भाऊ विरोधात उभे तर आता त्यांचे प्रत्येक भाऊ असलं म्हणून काय झालं, प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत ना. आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, ते महायुतीसोबत आहेत, तर विरोधात तर उभं राहणारच.
ताई, त्यांनी असं देखील सूचक विधान केलं होतं की आमच्या बहिणींनी आम्ही जे केलेले उपकार आहेत ते विसरू नये, याबद्दल काय वाटतं?
आता हे बघा, ते उपकार कुणी कुणाचे विसरले हे अगदी लहान मुलापासून विचारलं तर अख्ख्या महाराष्ट्राला, दुनियाला माहिती आहे. जेवढे आम्हाला दोघांना ओळखतात त्या सगळ्यांना माहिती आहे की कोणी कोणावर उपकार केले. त्याच्यामुळे कोणी विसरले ते त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं.
तर असं होऊ नये की दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा होईल असं काही.
असं अजिबात होणार नाही, कारण का महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीच लढेल आणि प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतो की उभं राहण्यासाठी, पण समजा महाविकास आघाडीचं मला मिळालं आणि महायुतीचं त्यांना मिळालं तर दुसरे एखादे दोन उमेदवार उभे राहतील आणि त्याच्यात कोणाचा फायदा होईल असं मला नाही वाटत.
एकीकडे जर बघितलं तर देशामध्ये आणि राज्यामध्ये सध्या तरी भाजपची सत्ता आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता तुमची येईल का? आणि तुम्हाला नेमकं आव्हान काय असेल?
100%, 100% हो, 100% महाविकास आघाडीचीच सत्ता येईल.
आव्हान काय असेल आता कंधार लोहामधलं?
त्याचं कारण असं की आत्ता तरी महाराष्ट्रामध्ये महायुती आलेली नाही आहे, फक्त आपल्या मराठवाड्यात तर एकच जागा आलेली आहे. त्याच्यावरून ठामपणे आता महाविकास आघाडीच सरकार येणार हे निश्चित.
आशाताई, तुम आगे बढ़ो.
सलगरे PCMB classes आता नीटमध्येही हिट. फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. आणि हो, नीट, JEE सोबतच स्टेट बोर्ड आणि CETच्या सेपरेट बॅच घेणारा एकमेव क्लास. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू. संपर्क: सावित्रीबाई फुले शाळेसमोर, Yashwant college road, Shyamnagar, Nanded. Mobile number 9527903509, 9637973563.